आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. ख्रिस्ती समाजाविषयी अपमानास्पद शब्द वापरून ख्रिस्ती धर्मगुरूंना जीवे मारण्याची धमकी देणारे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी या मागणीसाठी राहुरी येथील समस्त ख्रिस्ती बांधवांच्या वतीनं महसूल आणि पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. राहुरी येथील समस्त ख्रिस्ती बांधवांच्या वतीनं तहसीलदार नामदेव पाटील आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पवार यांना तेवीस जून रोजी निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलंय की सांगली जिल्ह्यामध्ये मिरज तालुक्यातील कुपवाड येथील स्वर्गीय ऋतुजा राजगे यांनी सहा जून रोजी आत्महत्या केली. त्यांच्या मृत्यू प्रकरणी सी I D चौकशी करून त्यांच्या आत्महत्येचं गूढ उघड व्हावं आणि स्वर्गीय ऋतुजा राजगे यांना न्याय मिळावा. स्वर्गीय ऋतुजा राजगे यांच्या आत्महत्येनंतर सांगली येथील सभेमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्माविषयी काही अपमानास्पद वक्तव्य केलं आहे आणि ख्रिस्ती धर्मगुरू हे धर्म परिवर्तन करतात, या गावामध्ये जो धर्मगुरू येईल त्याला ठोकून काढा, त्याला पाच लाख रुपये, त्याचप्रमाणे दोन ठोकणाऱ्याला चार लाख अशा पद्धतीनं ख्रिस्त धर्मगुरूंना सैराट पद्धतीनं जीवे मारल्यास अकरा लाख रकमेचं बक्षीस जाहीर केलंय. एका संविधानिक पदी असणाऱ्या व्यक्तीनं अशी भाषा करून समस्त ख्रिस्ती धर्मगुरूंच्या जीविताला धोका निर्माण करून दिलाय. त्यामुळे पोलीस निरीक्षकांनी राहुरी हद्दीमधील सर्व ख्रिस्ती बांधव आणि ख्रिस्ती धर्मगुरूंना संरक्षण मिळवून द्यावं. यापुढे कोणतेही धर्मगुरू, पास्टर, ख्रिस्ती बांधव यांना शारीरिक, जीवित आणि मानसिक हानी झाल्यास या प्रकरणी कठोर कारवाई व्हावी. तसेच त्यासाठी आमदार पडळकर आणि समवैचारिक व्यक्ती किंवा संघटना या कारणीभूत राहतील. तसेच पडळकर यांनी ख्रिस्ती समाज आणि ख्रिस्ती धर्मगुरू यांच्याविषयी केलेलं वक्तव्य हे अपमानास्पद आहे आणि एक संविधानिक पदी असणाऱ्या व्यक्तीनं अशा प्रकारे भाष्य करून जातीय भेद करून समाजामध्ये तेढ निर्माण केली आहे. जातीय तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्ती किंवा समूह याविरुद्ध कारवाई करून गुन्हा दाखल करावा. ख्रिस्ती समाज हा शांतताप्रिय समाज आहे. ख्रिस्ती समाजामध्ये कोणत्याही प्रकारचे धर्म परिवर्तन करून घेतलं जात नाही किंवा प्रवृत्त देखील केलं जात नाही. तरीही काही कट्टरपंथीय संघटनांकडनं ख्रिस्ती समाजामधील बांधवांना आणि ख्रिस्ती धर्मगुरू पास्टर ब्रदर यांना मानसिक शारीरिक त्रास देण्यात येत आहे. निवेदनाची दखल घेऊन दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारे आमदार पडळकर यांच्यावरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी सकल ख्रिस्ती समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. निवेदनावरती Bishop Samuel Gaikwad, Reverend Pastor Samuel Salve तसेच पास्टर सतीश नन्नवरे, सरोदे, प्रवीण शिंदे, बोर्डे, दोंदे, प्रदीप हिवाळे, हर्षल गुप्ता, कैलास साळवे, बबलू हिवाळे तसेच निलेश पंडित, शशिकांत साळवे, कांता गुप्ता, सुशीला कदम, सौ गायकवाड आदींच्या सह्या आहेत.
अ, पडळकर, गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती अ, समाजाबाद समाजाबाबत आणि धर्मगुरूबाबत जे जी गरळ ओकलेली आहे आणि अकरा लाख रुपयाचं बक्षीस ख्रिस्ती धर्मगुरूला मारण्यासाठी स्वतःचं पॅकेज तयार केलेलं आहे. सैराट प्रमाणे म्हणजे जो कोणी धर्मगुरूंना मारून टाकेल तर त्याला अकरा लाख रुपयाचं बक्षीस हे गोपीचंद पडळकर यांनी जाहीर केलेलं आहे. संविधानिक पदावरती असलेला एक मुख्य व्यक्ती असल्या प्रकारचं भाषण करू शकत नाही आणि जर तो अशा प्रकारचं भाषण करतो तर त्यांची आमदारकी पद हे रद्द झाली पाहिजे, यासाठी आम्ही पहिले या ठिकाणी आलेलो आहोत. नंबर दोन, जर कोणत्याही धर्मगुरूंना राहुरी तालुक्यातच नाही महाराष्ट्रातल्या कोणत्याही धर्मगुरूंना जर कोणत्याही प्रकारची इजा जर झाली, त्यांच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याला वा मंडळीतल्या वा चर्चमधल्या कोणत्याही सदस्याला कोणीही कोणत्याही प्रकारची हानी करण्याचा प्रयत्न केला तर याला शंभर टक्के जबाबदार गोपीचंद पडळकर असणार आहे. आणि त्याच्या भोवती असणारे त्याचे जे अगलबगलमध्ये असतात त्याचे जे अं, बच्चे आहेत जे अं, पन्नास रुपयाच्या बिर्याणीवरती त्याच्या पाठीमागे फिरत आहेत ते सर्व याला जबाबदार असणार आहेत. आणि मुद्दाम होऊन काल त्यांनी अं, अं, याच्या अहिल्यानगरच्या मोर्चामध्ये राहुरी तालुक्याचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. वारंवार राहुरी तालुक्याला टार्गेट करून राहुरी तालुक्यातील ख्रिस्ती समाजाला डवचण्याचा प्रयत्न ते करत आहेत आणि जर असं सातत्याने घडू लागलं तर कायदा आणि सुव्यवस्थेची वाट लागणार आहे, तशी वेळ येऊ शकते. आणि ज्या ख्रिस्ती समाजाकडे तुम्ही निरो निरुप उपद्रवी म्हणजे तो कधीच कोणाला उपद्रव करू शकत नाही असा जो समाज आहे आणि अशा समाजावर वारंवार तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे अश्लील शब्दाने आणि त्यांना बाजारू किंवा त्यांना धर्मांतरित म्हणून त्यांना जो डवचण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यांना खाली दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, आता त्यांनी जागेवर आणि ठिकाणावर यावं, कारण जग ज्याला फॉलो करतं जगातले पंच्याऐंशी टक्के लोक ज्या येशू ख्रिस्ताचा ज्या येशू ख्रिस्ताचे फॉलोअर आहेत, त्याचे अनुयायी आहेत आणि जगातला नंबर वन धर्म जो ख्रिस्ती आहे त्याचे आम्ही फॉलोअर आहोत. म्हणून गोपी, तुला हे नक्की समजून घ्यावं लागेल, तू आमच्या नादी लागू नको आणि जर तू नादी लागला तर आमचा नाद खुळा आहे. तू आमच्या नादी लागू नको. तुला ही सक्त वॉर्निंग राहुरी तालुक्यातून पहिली आणि आता फक्त बोलून तुला वॉर्निंग आहे. तुझं आमदारकी पद रद्द करण्याची ताकद आमच्या समाजात आहे, कारण नगर जिल्ह्याचं जे राजकारण आहे ते ख्रिस्ती समाजावरती फिरतं हे त्याला कदाचित माहिती नाही. जिथे जिथे ख्रिस्ती समाजाने पहिले क्लेरा ब्रूस अशा ठिकाणी पहिली शिक्षण व्यवस्था सुरू केली आणि तिथेच फातिमा सारख्या ज्या जी भगिनी आहे पहिली विद्यार्थिनी म्हणून सुशिक्षित झाली, अशा ठिकाणी ख्रिस्ती समाजाचं मोठं काम आहे. आणि म्हणून म्हणून गोपी, तुला नगर जिल्ह्याचा इतिहास माहिती नाही. मिशनऱ्यांचे फार उपकार या नगर जिल्ह्यावर आहेत आणि थोडीशी लाज बाळग ख्रिस्ती लोकांच्या विरोधात बोलताना. तू संविधानिक पदावर असताना जर तुला बोलायची आचपेच नाही, तुला लाज वाटत नाही, तुला शरम वाटत नाही, जी गोष्ट धर्माची नाहीये, जी गोष्टी धर्मांतराची नाहीये, त्या गोष्टीला तू धर्मांतराचं रूप दिलं आणि म्हणून आम्ही तुझ्या वक्तव्याचा निषेध करतो आणि वेळ आल्याच्या नंतर आम्ही तुलाही दाखवू अशा तयारीला आज आम्ही लागलेलो आहोत. आणि म्हणून ज्या शासकीय दरबारात आम्ही आलेलो आहोत, ज्या शासकीय दरबारात आम्ही आलेलो त्या ठिकाणी आम्ही न्यायाची मागणी करत आहोत. आणि जर गोपीवरती जर एफ आय आर झाली नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही, त्याची आमदारकी रद्द झाली नाही, तर आम्ही मोठ्या संख्येने मोर्चा काढणार. मोर्चाने काही झालं नाही तर अधिवेशनामध्ये गोंधळ करणार, हे लिहून ठेव. आणि तू धर्मांतराचा कायदा आणू शकत नाही. तुझ्यासारखे भले बरेच पिलावळ आले आणि गेली, ते होणं शक्य नाही, ते तुझ्याच्याने शक्य नाही. तुझा झेंडा पिवळा होता, मातंग समाजाचा पिवळा आहे. तुला असं वाटलं की एस सी मधलं आरक्षण तू घेशील, तिथं असफल झाल्या तू आहे. अरे तुझं डिपॉझिट नसतं झालं राव, तुझं डिपॉझिट जप्त झालं. तू आमची काय नादी लागणार, तू आमची काय बराबरी करणार, तुझ्यात काय कुवत आहे, तुझ्यात काय हिंमत आहे. या प्रकारचे अश्लील गोष्टी करणं बंद कर आणि ख्रिस्ती समाजाला जर वेठीस धरशील तर स्वर्गातला देव तुला उटक पटक करून टाकेल, कारण त्याच्याकडे न्याय आहे. त्या लोकांच्या नादी लागणं म्हणजे साधी गोष्ट नाही. जर आंधळ्याला डोळे आले तर डोळसांनी लक्षात ठेवायचं, डोळे जाऊ शकतात. ही सुवार्ता आहे. आणि आता सुधर, नाही तर जमीनदोस्त होऊन जाशील. देवाच्या नादी लागो लागू नको आणि ख्रिस्ती धर्मियांच्या विरोधात जाऊ नको. तुला हा माझा खूप चांगला सल्ला आहे, कारण याच्या अगोदर जेवढे आले तेवढे संपले, तुला संपायला वेळ लागणार नाही. आमेन.
प्रथमतः ज्या घटना महाराष्ट्रामध्ये घडत आहेत व ज्या भगिनीमुळं महाराष्ट्रामध्ये या घटना घडत आहेत, ती आमची भगिनी ऋतुजाताई राजगे हिच्या मृत्यूबद्दल माझा सर्व ख्रिस्ती समाज, माझी नॅशनल ख्रिश्चन काउन्सिल, आम्ही सगळेजण अगदी मनपूर्वक त्या बहिणीच्यासाठी तीव्र संवेदना व्यक्त करतो. त्या बहिणीचा मृत्यू हा आमच्यासाठी देखील दुःखद आहे. तिच्या जाण्यानं आम्हाला देखील तेवढंच दुःख झालं जितकं तिच्या कुटुंबाला झालेलं आहे. परंतु तिच्या मृत्यूचं भांडवल करून समाजामध्ये एका संविधानिक पदी बसलेला जो व्यक्ती आहे, त्यांचं नाव यांनी घेतलंय आताच आमच्या बंधूंनी, त्या व्यक्तीने जे काही समाजाच्या विरुद्ध रा-, वातावरण तापवण्याचा प्रयत्न चालवलेला आहे त्याचा मी निषेध करतो. आणि निश्चितार्थाने ज्या हिंदू समाजाबरोबर आम्ही आतापर्यंत जवळजवळ ब्रिटिश गेल्यापासून तर आतापर्यंत एवढे वर्ष गुन्हेगोविंदाने नांदलो, राहिलो, राहतो, बंधुभावाने आम्ही एकमेकांच्या विषयी, अ, एकमेकांवर प्रेम करून आम्ही राहतो, त्या समाजाला हा भडकवण्याचा जो प्रयत्न ते करत आहेत तो निश्चितच निषेधार्ह आहे. आणि या बाबतीमध्ये मला तरी वाटतं की या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, अजितदादा पवार हे नक्कीच त्या मताशी सहमत नसणार आहेत. कारण अजूनही आमचा समाज त्यांच्या प्रतिक्रियांची वाट पाहतोय. आमची पूर्ण समाजाची जी मागणी आहे ती हीच आहे की आमच्या समाजाला इथून पुढच्या काळामध्ये संरक्षण देण्याचं काम या प्रशासनानं करावं.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.